दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील सातपूर शिवजन्मोत्सव समिती कार्यालय उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान सोळा फेब्रुवारी ते एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असा दिमाखदार शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता जाणता राजा मैदान या ठिकाणी शिवजन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जय शिवराय. सालाबादाप्रमाणे होऊ घातलेल्या शिवजन्मोत्सव अ, अ, शिवजन्मोत्सव सोहळा अ, येत्या एकोणीस फेब्रुवारीला होत आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा स सदर सोहळा हा मोठ्या थाटामाटात होणार आहे. तरी या सोहळ्याच्या कार्यालयाचं उद्घाटन दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ए, जे शनिवार शनिवारी सकाळी नऊ वाजता करण्याचे आपण आयोजित केलेले आहे. तरी सर्व मान्यवरांनी व नागरिकांनी, शिवप्रेमींनी कार्यालयाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
दरम्यान यंदाच्या वर्षी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक संतोष वाकचौरे, कार्याध्यक्षा अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्षा श्रद्धा संदीप भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट तर सहखजिनदार पिंटू निगळ यांची निवड करण्यात आली आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.